स्वामी समर्थांचा उपदेश, मनाचं बळ आणि खरी साधना. बाळांनो, मनुष्य पर्वत हलवू शकतो, समुद्र पार करू शकतो, पण स्वतःच्या मनावर विजय मिळवणं त्याला जड जातं. मनच तुमचा खरा शत्रू आहे आणि मनच तुमचा खरा मित्र आहे. मनाला वश केलं तर आयुष्य सुखमय होतं, मनाला गुलाम ठेवलं तर आयुष्य दुःखमय होतं. विचारांची ताकद, जसं बी पेरलं तसं पीक उगवतं, तसंच जसे विचार मनात पेरले तसेच आयुष्यात फळ मिळतं. वाईट विचार पेरले तर दुःख उगवतं, चांगले विचार पेरले तर सुख आणि शांती उगवतात. साधना आणि नामस्मरण. बाळांनो, साधना म्हणजे डोंगरात जाऊन डोळे मिटणं नाही. साधना म्हणजे रोजच्या आयुष्यात प्रत्येक क्षणी देवाची आठवण ठेवणं. नामस्मरण हीच खरी साधना आहे. ओठांवर श्री स्वामी समर्थ आलं की मन शुद्ध होतं, हृदय शांत होतं. सेवाभाव भक्ती ही फक्त स्वतःपुरती नाही. भक्ती म्हणजे दुसऱ्याला मदत करणं, दुःखिताला आधार देणं. जेव्हा दुसऱ्याच्या डोळ्यातून अश्रू पुसता तेव्हा तुमचं नामस्मरण अधिक फलदायी होतं. संयम आणि क्षमा. संयम ही सर्वांत मोठी साधना आहे. राग आल्यावर शांत राहणं हेच खऱ्या भक्ताचं लक्षण आहे. आणि ज्याने क्षमा केली त्याचं मन देवासारखं विशाल होतं. देवावर पूर्ण विश्वास. बाळांनो, जीवनात सर्व काही आपल्या हातात नसतं. जे तुमच्या हातात नाही ते माझ्यावर सोडा. मी आहे ना तुमच्यासाठी. माझं नाम घ्या, माझ्यावर विश्वास ठेवा, मी सदैव तुमच्या सोबत आहे. अंतिम उपदेश. मनावर आयुष्याचं सत्य. जगातलं प्रत्येक सुख तात्पुरतं आहे. शरीर आहे म्हणून संसार आहे. शरीर गेलं की सगळं संपतं, पण आत्मा चिरंतन आहे, त्याला मृत्यू नाही. जो आत्म्याचा शोध घेतो तोच खऱ्या सुखाला पोचतो. अहंकार सोडा. अहंकार हा मनुष्याचा सर्वांत मोठा शत्रू आहे. मी केलं, माझं आहे, हा अहंकारच दुःखाचं मूळ आहे. जेव्हा सगळं देवाचं आहे असं मानता तेव्हा मनाला शांती मिळते. साधी जीवनशैली. भक्तांनो, सुखासाठी मोठं घर, मोठा व्यवसाय, मान सन्मान यांची गरज नाही. साधं जीवन आणि समाधानी मन हाच खरा आनंद आहे. जास्त इच्छा ठेवल्या की दुःख वाढतं. अंतिम उपदेश. मनावर विजय मिळवा, चांगले विचार पेरा, नामस्मरण करा, सेवाभाव ठेवा आणि संयम अंगी बाळगा. हा मार्ग धरलात तर आयुष्य सोन्यासारखं चमकेल. मी समर्थ आहे. तुमचं एक सबस्क्राईब म्हणजे भक्तीची खूण आहे. तुमचा एक कमेंट म्हणजे स्वामींच्या चरणी ठेवलेलं फूल आहे. दोन्ही केलं तर कृपेचा वर्षाव थांबणारच नाही. जय जय रघुवीर समर्थ.